त्या वाल्मिक कराडनं अर्ज दिलाय माननीय न्यायालयाकडे, मकोका अंतर्गत गुन्ह्यात अटक असताना सुद्धा की माझ्यावरचा गुन्हाच त्या ठिकाणी रद्द करावं, दोषमुक्त करावं, माझा काही संबंध नाही.
होतं ते पूर्वी काही अर्ज प्रॉपर्टी अटॅचमेंटचे त्यांनी दिले होते, आम्ही काही अकाउंट डिफ्रिजिंगचे अर्ज दिले होते, याच्या सुनावणीसाठी आज होतं. आज त्यावरती सुनावणी झालेली आहे. सरकारी पक्षातर्फे युक्तिवाद केला गेला आणि बचाव पक्षातर्फे युक्तिवाद सगळ्या अर्जांवरती आज पूर्ण झालेला आहे. आता त्याच्यावरती आदेशसाठी पुढील तारीख दिलेली आहे.
डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही आज निर्णय झालाय का? त्या संदर्भात काय?
नाही, आज डिस्चार्ज अर्जासंदर्भात काही निर्णय नाही. त्यावरती पूर्वीच यापूर्वीच युक्तिवाद दोन्ही पक्षांचा पूर्ण झालेला आहे. आता हे सगळे अर्ज जे आहेत ते आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे.
आपण प्रॉपर्टी जप्त करता येऊ शकत नाही असं युक्तिवाद केला आणि नेमका काय युक्तिवाद होता?
आमचं म्हणणं आहे की ह्या प्रॉपर्टीचा आणि गुन्ह्याचा कुठलाही संबंध नाही. या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज कंपनी वगैरे या इतर लोकांनी जॉईंट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या गुन्ह्यामधून मिळवलेल्या नाही आहेत, त्यामुळे त्याचा आणि या गुन्ह्याचा कुठला संबंध नाही, त्यामुळे त्या प्रॉपर्टी अटॅच करता येणार नाहीत असं आमचं म्हणणं आहे.
एखादा खुनाचा आरोपी दोषमुक्त होऊ शकतो का? संघटित गुन्हेगारीतला प्रमुख आरोपी मास्टर माइंड दोषमुक्त होऊ शकतो? कायदा एवढा म्हणजे पळवाटा देतो का जेणेकरून मुख्य गुन्हेगारच प्रमुख खुनाच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्त होऊ शकतो? असंही असू शकतं का एखादा संघटित गुन्हेगारी करणारा, दहशत निर्माण करणारा, लोकांचे जीव घेणारा, लोकांचं जनजीवन उद्ध्वस्त करणारा खुनाच्या गुन्ह्यामध्ये मकोका अंतर्गत अटक असताना मी निर्दोष आहे, मला दोष मुक्त करा. आज नववं हेरिंग झालं, ठामपणाने सांगितलं जातं की होय मी निर्दोष मुक्त होईल आणि तसा अर्ज त्यांच्या वकिलामार्फत केला जातो.
वाल्मीक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक बावीस जुलै रोजी देणार आहेत असं आज त्यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आलं होतं त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल बावीस जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं. इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी विनंती जी न्यायालय केले त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील बावीस जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे.
प्रलंबित.
म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला किती आत्मविश्वास आहे की मी ज्या पद्धतीनं परफेक्ट क्राईम केलाय, एकटा मी निर्दोष सुटू शकतो, बाकीचे लोक अडकले तरी चालतील. म्हणजे दुसऱ्या आरोपींची आता प्रॉपर्टी सील होणार आहे. वाल्मिक कराडची सुद्धा प्रॉपर्टी सील झाली पाहिजे, तर तो कराड माननीय न्यायालयामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी सांगतोय, म्हणजे मी निर्दोष असल्यासारखं मला त्या ह्याच्यातून दोषमुक्त करा. आणि माननीय न्यायालय सुद्धा सरकारी वकिलांचं आर्ग्युमेंट ऐकल्यानंतर सगळी आता क्रॉसिंग झाली किंवा पुरावे त्या ठिकाणी सादर झाले, आता निकाल बाकी आहे, तो अवघ्या काही दिवसामध्ये लागेल. आजपासून थेट म्हणजे तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही, म्हणजे सतरा अठरा दिवसामध्ये एक व्यक्ती थेट निर्दोष सुटू शकतो. इतकी भयानक आणि गंभीर घटना महाराष्ट्रात तुमच्या कानावर पडणार आहे. तो पडेल न पडेल, न्यायालय काय करेल हा निकालाचा भाग जरी असला तरी ऍक्च्युअल ग्राउंड रिॲलिटी काय सांगते याला फार महत्व आहे. आणि या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. माझा विषयच असा आहे की वाल्मीक कराड दोषमुक्त झाल्यानंतर निर्दोष सुटणार आहे. ही सरकार आणि प्रशासनाला त्यांनी केलेल्या सगळ्या कारभाराला जबरदस्त झटका देणारी आणि न्यायालयाच्या माध्यमातून ही गोष्ट निर्दोष सुटण्याची जर झाली तर संपूर्ण यंत्रणा कशा पद्धतीने एका व्यक्तीला वाचवण्यासाठी वाचवली गेली आणि पुरावे बरोबर फिरवले गेले, नष्ट केले गेले, असं सुद्धा कुजबूज म्हणायची का? आणि तोपर्यंत लक्षात घ्या, तोपर्यंत जो शेवटचा प्रमुख आरोपी आहे, जो अजून फरार आहे, सापडलेला नाही, तो तसाच फरार राहणार का? कारण हा विषय प्रचंड गंभीर आहे आणि गंभीर विषय असल्यामुळं आता त्याच्यावर आपल्याला चर्चा करावी लागेल, बोलावं लागेल किंवा त्याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल, म्हणून आपण चर्चा करतोय. सर्वांना या सामाजिक विचारपीठावर मी स्वागत तर करतोच, परंतु बांधवांनो हा विषय इतका गंभीर आहे म्हणून हा Santosh Shinde आपल्या समोर रिअल फॅक्ट घेऊन आलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि गांभीर्याने काही गोष्टी आपण विचारपूर्वक अभ्यासल्या पाहिजेत, त्या मुद्द्यावर सुद्धा भूमिका मांडायची, म्हणून जास्तीत जास्त इतरांना पाठवा. ज्या बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्याची इज्जत घालवली एका घटनेमुळं आणि एका घटनेमुळं महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा सुद्धा झाली, इज्जत याच्यासाठी घालवली, अमानुष पद्धतीने एखाद्या व्यक्तीला सराईत गुंडांनी पांढरे कपडे राजकीय पुढारी असून सुद्धा गुन्हेगारांसारखं एखाद्याला मारलं आणि मारहाण सुद्धा इतकी टोकाची आणि भयानक पद्धतीनं झाली, ज्याच्यावर सरकारनं सीआयडी चौकशी लावली. आणि ज्यावेळेस आता आपलं काही खरं नाही म्हणल्यानंतर सगळे सीआयडी ला सरेंडर झाले आणि आज आरोपी म्हणून अटक आहेत. जेवढे काही पुरावे त्या मस्साजोगच्या सरपंच संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात केज पोलिसांकडं, बीड बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडं आणि अर्थात माननीय न्यायालयासमोर दाखल केले गेले. केज कोर्टांसमोर या सगळ्या बाबतीत आता हिअरिंग सुरू आहे. मकोका सहज लागत नाही, ती संघटित गुन्हेगारी असती, तो गुन्हा आहे, अपहरणाचा आहे, हत्येसाठी नियोजन केलेलेच आहे. हत्या करून परत ज्या पद्धतीनं त्या बॉडीची किंवा एकंदरीत सगळ्या गोष्टीची माणसं किंवा ती प्रशासन पाहू सुद्धा शकत नाही, इतकी भयानक निर्घृण पद्धतीनं ज्याला म्हणतात अशी हत्या केली गेली. ते सगळे सात आरोपी अटक आहेत, परंतु एक आरोपी फरार आहे. त्या वाल्मिक कराडनं अर्ज दिलाय माननीय न्यायालयाकडे, मकोका अंतर्गत गुन्ह्यात अटक असताना सुद्धा की माझ्यावरचा गुन्हाच त्या ठिकाणी रद्द करावा, दोषमुक्त करावं, माझा काही संबंध नाही. आणि जो वाल्मिक कराड बीड जिल्हा कारागृहात होता तिथं सुद्धा दादागिरी आणि त्यांची भांडणं व्हायची म्हणून त्याला नाशिकच्या जेलमध्ये त्या ठिकाणी शिफ्ट केलं गेलेलं आहे. आणि अशी चर्चा आहे, म्हणजे तो परवा बांगर नावाचा वाल्मिक कराडचा सहकारी, त्याचाच जातभाई मीडिया समोर येऊन जाहीर महाराष्ट्राला सांगितलं की हा इतका इगोस्टिक माणूस आहे, याचा जर इगो दुखावला तर समोरचा माणूस मारला म्हणून समजा, तो कुठल्या जातीचा आहे वगैरे बघत नाही, त्याच्यात भयानक राग आहे आणि तो थेट कुणाला तरी संपवतो. आणि संपवल्यानंतर लोकांच्या निदर्शनास येतं काय, तर ज्या पद्धतीची हत्या झाली, मारहाण केली, ती हत्याच इतकी भयानक आहे की त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा प्रमुख सस्पेक्ट कसा ठरवला गेला, तर ज्या प्रत्यक्षदर्शी आरोपीनं देशमुखांची हत्या केली त्या सगळ्या आरोपींनी व्हिडिओ कॉलद्वारे वाल्मिक कराडला तो सगळा वृत्तांत दाखवला.
आणि मास्टर माइंड कधीही प्रत्यक्ष कुठल्याही लढाईत नसतो, तो एकतर आदेश देत असतो किंवा तो त्यांचा पाठीराखा असतो. हे सगळं वाल्मिक कराडने केलंय. वाल्मिक कराडला कोणी करायला लावलंय? खरं तर तो आरोपी अजून पकडायचा आहे, अटक नाही. त्याच्यावर पण आरोप झाले, वाल्मिक कराडवर पण आरोप झाले. आणि ज्यावेळेस सरकारच्या हाताबाहेर प्रकरण गेलं, आता हे प्रकरण दाबता येणार नाही, हे प्रकरण थांबणार नाही म्हणल्यानंतर पळवाट शोधण्याचं काम झालं. एक आरोपी अजूनही बीड जिल्हा पोलिसांना का सापडत नाही याचं उत्तर बीड पोलीस देऊ शकत नाही. मग तो माणूस कुठं फरार आहे? पुरावे नष्ट करण्यासाठी बोंबलत फिरतोय का, तो आहे की नाही याचा सुद्धा थांग पत्ता लागलेला नाही. हे प्रकरण सगळे एका बाजूला चालू आहे, दुसऱ्या बाजूला मात्र हे सगळे गुन्हेगार वृत्तीचे माणसं आहेत. कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याच्यापासून आत्ताचे जे आरोपी आहेत, माननीय न्यायालयाने सगळ्यांची प्रॉपर्टी सील करायची, सीज करून टाकायची आणि त्याची जप्ती करायची, असा पोलिसांच्या कारवाईचा अर्थात माननीय न्यायालयाने जे प्रकरण सुरू केलेलं आहे त्याचा तो एक भाग आहे. असं असताना वाल्मिक कराडची प्रॉपर्टी पूर्णतः सील झालेली नाही, चौकशी झाली आणि जर सीज झाली असेल तर ते शासनाकडे का जमा होणार नाही, का होत नाही, न्यायालयाच्या का त्याच्यावर कंट्रोल नाही, याच्या सुद्धा चर्चा बीड जिल्ह्यामध्ये आणि इतर ठिकाणी होत आहेत. आणि जर सगळ्या सील झाल्या असतील तर जर आरोपीच एखाद्या प्रकरणातून निर्दोष सुटणारे अशी चर्चा केली जाते, कारण त्यांनी मी आरोपी नाहीच आहे, माझा काही संबंध नाही, मला निर्दोष सोडा, ज्यावेळेस असा अर्ज केला दोषमुक्त करा, त्यावेळेस मात्र Ujjwal Nikam या सरकारी वकिलांपासून सगळ्यांची या मुद्द्यावर चर्चा झाली. अर्थात माननीय न्यायालयासमोर यांचं म्हणणं मांडलं गेलं. मागची नववी आणि आजची दहावी अशा हेअरिंग्स आज म्हणजे आज सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहेत. माननीय न्यायालयाने, बांधवांनो हा मुद्दा महत्वाचा आहे की येत्या बावीस जुलै रोजी वाल्मिक कराड प्रकरणावर तो दोषमुक्त करायचा का, त्याच्यावरचा गुन्हा रद्द करायचा का, वाल्मिक कराड खरंच दोषमुक्त होईल, निर्दोष सुटेल, त्याची जी प्रॉपर्टी सील केलेली आहे ती सगळी रिलीज केली जाईल. हे सगळं प्रकरण बावीस तारखेच्या माननीय न्यायालयाच्या निकाला अधीन आहे. बाकी गुन्हे, बाकी गुन्हेगार हे प्रकरण वेगळे. इथं आता प्रॉपर्टी बद्दल आणि दुसरं वाल्मिक कराड वरचा गुन्हा रद्द करण्यासाठी दोषमुक्त करावं, माझ्यावर दोष ठेवलेला आहे.
पोलिसांकडे काही पुरावे आहेत की नाहीत ते आरोपीच्या वकिलांनी तिथं आर्ग्युमेंट केलेलं आहे आणि त्याचा निकाल बावीस तारखेला आहे. म्हणजे बावीस तारखेला वाल्मीक कराड निर्दोष सुटू शकतो, त्याचा गुन्हा तो दोषमुक्त होऊ शकतो, अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आहे. मी परवाही बोललो होतो, आता सुद्धा सांगतो की जे सगळं संशयास्पद आहे आणि ज्याच्यावर लोकांचा खरं तर उघडे डोळे ठेवून विश्वास ठेवायला पाहिजे, ती तपास यंत्रणा कशा पद्धतीनं हाताळली गेली, वापरली गेली आणि त्यांनी काय केलंय हे माननीय न्यायालयासमोर प्रत्यक्षदर्शी ठेवल्यानंतर आणि न्यायालयाने पाहून निकाल दिल्यानंतर आपल्या ते कानावर सगळं पडेलच. परंतु जर वाल्मीक कराड दोषमुक्त त्याच्यावरचा गुन्हा झाला आणि तो जर निर्दोष सुटला तर ही कायदा सुव्यवस्थेला आणि एकंदरीत न्याय मागणारे जे आहेत देशमुख कुटुंब त्यांना जबरदस्त झटका बसेल. मुख्य म्होरक्याला सोडल्यानंतर बाकीच्या चेल्या चपाट्यांवर गुन्हा नोंद करून ती केस चालवणं आणि त्या नराधमांना शिक्षा होणं, पण जर वाल्मिक कराडनं सुद्धा ते सगळं सांगायला लावलंय आणि केलं असेल तर त्याला सुद्धा त्याच हत्येच्या गुन्ह्यामध्ये दोषी ठरवून त्याच्यावर गुन्हा म्हणजे त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे, अशी एकंदरीत मागणी असताना सुद्धा माननीय न्यायालयाच्या आतमध्ये भयानक म्हणजे ज्या काही हालचाली चालू आहेत आणि बाहेर सुद्धा माध्यमांमध्ये लोकांच्या मनामध्ये ज्या हालचाली चालू आहेत त्या सगळ्या विचार करायला लावणाऱ्या आहेत. आणि मग हा असाच जर दोषमुक्त राहिला तर प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात, गावागावात वाल्मीक कराड तयार होतील आणि ते दोषमुक्त होतील हे विसरून चालणार नाही. माझं हे प्रामाणिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं? वाल्मीक कराड जर सुटला तर खरंच तुमचा कुणावर विश्वास राहील? पोलीस प्रशासनावर, त्यांच्या तपासावर, वकिलांवर का न्यायसंस्थेवर? मित्रांनो, जरी हा माझा प्रश्न असला, अविश्वास कुणावरही दाखवायची गरज नाही, कारण हे प्रकरणच इतकं गंभीर आहे, या प्रकरणावर सर्वांचं लक्ष आहे. परंतु शेवटी कायद्यापुढं पुराव्याशिवाय काही चालत नाही आणि ज्याने गुन्हा घडवलाय, एक बाहेर असलेल्या माणसानं जर सगळंच नष्ट केलं तर मग काय करणार, हा सुद्धा संशोधनाचा विषय. याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाल्मीक कराड निर्दोष सुटणार का तो आरोपी म्हणून आतमध्ये राहणार हे कळेलच. तोपर्यंत वाट बघूया. जय शिवराय.